नमस्कार, Nanda's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ब्रेडपासून matka malai kulfi कशी बनवायची ती पाहणार आहोत. ही matka malai kulfi अगदी सहज कुणीही बनवू शकेल, इतकी सोपी आहे. जर मेजरमेंटनुसार सर्व साहित्य घ्याल तर अजिबात बिघडणार नाही. इथे आपण ना कंडेन्स्ड मिल्क ना कॉर्नफ्लॉवर हे दोन्हीही न वापरता फक्त ब्रेडपासून मस्त matka malai kulfi बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. matka malai kulfi बनवण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी साखर, सहा सात काजू, सहा सात बदाम, सहा सात पिस्ता, दोन अख्खी विलायची. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे छान मिक्सरला फिरवून झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून आपण ब्रेडचे तुकडे करून घेऊया. इथे मी ब्रेडचे सहा स्लाइस घेतलेले आहेत. ब्रेडच्या कडा कापून मधला व्हाईट पार्ट घ्यायचा आहे. आपण कडा न कापताही ब्रेड घेऊ शकतो, त्यानेही कुल्फी अगदी सेमच होते, फक्त कलरमध्ये चेंज होतो. कडा ब्राऊन असल्यामुळे आपल्याला व्हाईटच पार्ट घ्यायचा, कारण व्हाईट पार्टमुळे कुल्फीला व्हाईट कलर यावा म्हणून. तर इथे एका ब्रेडचे चार चार तुकडे करून घेतलेले आहेत. हातानेही तोडून टाकू शकता. ज्या मिक्सरच्या भांड्यात साखर आणि ड्रायफ्रूट्स ग्राइंड करून घेतलेलं होतं त्यामध्येच हे ब्रेडचे तुकडे टाकून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त हे वाटून झालेलं आहे. आता ह्यामध्येच एक वाटी दूध, अर्धी वाटी मिल्क पावडर, दोन मोठे चमचे फ्रेश दुधावरची साय, त्यामध्येच थोडासा येलो फूड कलर टाकलेला आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, पण दिसायला छान दिसावं म्हणून टाकलेला आहे, नाहीतर नुसतं व्हाईटही छान दिसतं, पण मुलांना असं कलरफुल असलेलं जरा जास्तच आवडतं, त्यासाठी टाकलेलं आहे. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त फाईन पेस्ट बनवून तयार झालेली आहे. हे जे आपण मेजरमेंट घेतलेलं होतं ते एकदम परफेक्ट आहे, अजिबात कुल्फी बिघडणार नाही. घरातील सगळेच तारीफ केल्याशिवायही राहणार नाही, एवढी छान ही कुल्फी तयार होते. तर इथे मी मातीचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर ह्या मातीच्या मटक्यामध्ये टाकून वरी थोडेसे ड्रायफ्रूट्स बारीक कापून टाकलेले आहेत, दिसायलाही छान दिसावं म्हणून. आता ह्यावर झाकण लावून ओव्हरनाईट फ्रीझरला ठेवायचं आहे. इथे मी दोन मातीचे ग्लास घेतलेले आहेत. ह्यामध्ये मी दुसरं बॅटर करून टाकलेलं आहे. ह्यावरही थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे आणि वरून ॲल्युमिनियम फॉईल पेपर लावून हेही फ्रीझरला ओव्हरनाईट ठेवायचं आहे. तर इथे आपला दुसरा दिवस आहे. सकाळीच हे मी फ्रीझरमधून बाहेर काढलेलं आहे. तर बघू शकता मस्त आपली matka malai kulfi तयार झालेली आहे. बाहेरच्या कुल्फीपेक्षाही भन्नाट matka malai kulfi तयार झालेली आहे. चवीला एकच नंबर झालेले आहे. तुम्ही घरी एकदा करून पहा, अतिशय सोपी पद्धत आहे.
ग्लासामधलेही सुद्धा बघू शकता किती मस्त ही matka malai kulfi तयार झालेली आहे. दिसायलाच किती सुंदर दिसत आहे, तितकीच खायलाही टेस्टी आहे. एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा.
जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.